जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगारांना आनंदाची बातमी. बांधकाम कामगारांना 12,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर ती पेन्शन कोणाकोणाला मिळणार आहे व शासन निर्णय काय आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपण बांधकाम कामगारविषयी खूप सारे व्हिडिओ टाकले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्व योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता 19 जुलैला लगेच दुसऱ्या दिवशी हा GR आला मित्रांनो. तर यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेले निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर माहिती कार्यपद्धती यामध्ये विहित करण्याबाबत हा GR आला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता संदर्भ, प्रस्तावना व इथे खाली शासन निर्णय आहे. तर शासन निर्णय काय आहे आपण ते पहिले पाहू. आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाच्या 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती या शासन निर्णयात मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये शासन निर्णयाची मान्यता काय दिली गेली आहे, त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती पुढीलप्रमाणे विहित करण्यात आली आहे मित्रांनो. तर काय कार्यपद्धती आपण ते पाहू मित्रांनो. नंबर 1ला आहे नियुक्ती वेतन योजनेची पात्रता व निकष. तर अ मध्ये आहे वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर त्याचे स्वतंत्रपणे पात्र राहतील. त्यानंतर ब मध्ये आहे पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्तीवेतनकरिता पात्र राहतील व तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधित दुबाव निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हे पाहू शकता क मध्ये आहे केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शन तत्वानुसार कर्मचारी यांच्या विमा कायदा 1948 व कर्मचाऱ्याचे प्रधानचा निधी आणि विविध तरतूद कायदा अंतर्गत 1952 अंतर्गत लाभ प्राप्त करण्यात बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन पात्र राहणार नाही. तर मित्रांनो, नंबर 2ला आहे निवृत्तीवेतन निकष व प्रमाण दर. तर किती किती पैसे मिळणार आहे मित्रांनो? तर अ मध्ये आहे मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. तर नंबर ब मध्ये आहे मंडळाकडे नोंदीत असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतन प्रमाणे दर खालीलप्रमाणे राहील. तर मित्रांनो, नंबर 1ला आहे 10 वर्ष कधी तुम्ही लगातार बांधकाम कामगारामध्ये नोंदणीकृत असाल तर तुम्हाला 6,000 रुपये मिळणार आहे निवृत्तीवेतन मित्रांनो. आणि तुम्ही कधी नंबर 2ला आहे 15 वर्ष, तुम्ही कधी 15 वर्ष लगातार बांधकाम कामगारामध्ये नोंदणीकृत असाल तर तुम्हाला 9,000 रुपये मिळणार आहे मित्रांनो दरवर्षी वेतन. तर मित्रांनो, नंबर 3ला आहे 20 वर्ष कधी तुम्ही लगातार बांधकाम कामगारामध्ये निवृत्त असाल तर त्यामध्ये तुम्हाला 12,000 रुपये निवृत्तीवेतन मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही किती वर्षापासून बांधकाम कामगारामध्ये आहे तर हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो हे निवृत्तीवेतन मिळणार आहे मित्रांनो. तर 10 वर्ष तुम्ही जुने बांधकाम कामगाराची नोंदणीकृत असेल तर तुम्हाला 6,000 रुपये व 15 वर्ष नोंदणीकृत जुने असेल तर 9,000 रुपये आणि 20 वर्ष जुने नोंदणीकृत असाल तर तुम्हाला 12,000 रुपये अशी तुम्हाला दरवर्षी मिळणारी निवृत्तीवेतन राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कल आहे मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकरणाचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देऊ निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तीमध्ये बदल करणे याबाबत निर्णय मंडळ मान्यता अंतर्गत शासन स्तरावर घेतला जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे कार्यपद्धती मित्रांनो व तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे याच्यामध्ये अर्ज पण दिलेला आहे. तर आपल्याकडे तो अर्ज PDF स्वरूपात आहे. तर तुम्हाला तो PDF स्वरूपात अर्ज लागत असेल तर आपल्याला COMMENT करा, तो पण आपण व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देऊ मित्रांनो. तर अशा प्रकारे हा GR आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला 12,000 रुपये व तुम्हाला त्या दुसऱ्या GRमध्ये तुम्हाला ते नवीन संचामध्ये काही नवीन वाढ झाली आहे तर ते मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि बांधकाम कामगारामध्ये तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या COMMENT बॉक्समध्ये COMMENT करा, म्हणजे मी त्याबद्दल काही माहिती काढून तुमच्यासाठी ती माहिती पुरवेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करायला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिलेच आपण खूप सारे बांधकाम कामगाराविषयी माहिती टाकली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या माहितीनुसार तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तुम्ही भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.